आणि आता बातमी आहे काळजाचा ठोका चुकवणारी. समुद्र किनाऱ्यापासून तीनशे मीटर अंतरावरच्या खडकावर चार तरुण पर्यटक हे अडकले होते. खडकाचा आधार मिळाल्याने पुढची दुर्घटना घडलेली नाहीये, त्याच असंच म्हणावं लागेल. उरण येथील पिरवाडी समुद्र किनाऱ्याजवळची ही घटना आहे आणि वेळीच हे लक्षात येतात सागर रक्षक दलाचे मदतनीस त्या ठिकाणी धावून आलेत. बोटीने जाऊन सुरक्षा रक्षकांनी पर्यटकांना सुखरूप वाचवलंय. चारही तरुण पर्यटक हे मुंबईतील रहिवासी असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आणि आता बातमी आहे काळजाचा ठोका चुकवणारी. समुद्र किनाऱ्यापासून तीनशे मीटर अंतरावरच्या खडकावर चार तरुण पर्यटक हे अडकले होते. खडकाचा आधार मिळाल्याने पुढची दुर्घटना घडलेली नाहीये, त्याच असंच म्हणावं लागेल. उरण येथील पिरवाडी समुद्र किनाऱ्याजवळची ही घटना आहे आणि वेळीच हे लक्षात येतात सागर रक्षक दलाचे मदतनीस त्या ठिकाणी धावून आलेत. बोटीने जाऊन सुरक्षा रक्षकांनी पर्यटकांना सुखरूप वाचवलंय. चारही तरुण पर्यटक हे मुंबईतील रहिवासी असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.